जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
लाडक्या बहिणींना दिलासा देणारी बातमी आहे आणि राज्यातील लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरणाऱ्या अपात्र महिलांचे पैसे परत केले जाणार नाहीत, अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आदिती तटकरे यांच्या माहितीनं लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरणाऱ्या अपात्र महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्या पत्रकार परिषदेत बोलत होत्या. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून लाडक्या बहीण योजनेचा जोरदार प्रचार करण्यात आला होता. लाडक्या बहिणींना आवाहन केल्यानंतर महायुतीला भरघोस मते मिळाली. लाडक्या बहिणीच्या साथीनं महायुतीला राज्यात बहुमत मिळालं. राज्यात सत्ता मिळाल्यानंतर लाडक्या बहीण योजनेविषयी उलटसुलट चर्चा सुरू झाल्या होत्या. योजनेमधील अपात्र महिला अर्जदारांचे पैसे परत घेतले जाणार अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. मात्र यावर खुद्द महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिले. अपात्र महिला अर्जदारांचे पैसे परत घेतले जाणार नसल्याचं मंत्री आदिती तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. तटकरे यांच्या विधानानं अपात्र महिला अर्जदारांना मोठा दिलासा मिळालाय. आदिती तटकरे म्हणाल्या, काही महिलांना आता माहिती मिळत आहे की त्या अपात्र आहेत, त्यामुळं काही महिला अर्ज मागे घेत आहेत. आम्ही त्यांच्या लाभाला हात लावला नाही, आम्ही त्यांच्याशी कोणताही संपर्क केला नाही, तसेच माहिती देखील मागवलेली नाही. 4500 महिला अपात्र असल्याचं समजत आहे. रोज हा आकडा बदलत आहे. त्यांचे पैसे परत घेण्याची प्रक्रिया केलेली नाही. सरकारने एखादी योजना सुरू केली तर त्यानुसार कामकाज चालेल. आम्ही कोणतीही पैसे परत घेण्याची प्रक्रिया सुरू केली नाही. आम्हाला काही महिलांनी अर्ज दिले आहेत, त्यांचे कारणे देखील दिले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.